नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जसं की आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर महत्त्वपूर्ण माहिती पोस्ट करत असतो कायद्याची, साध्या सोप्या भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. तो विषय म्हणजे एखाद्या स्थावर मिळकतीच्या उतार्यावर जर एखाद्या सहकारी संस्थेचा, जसं की पतसंस्था असतात, वेगवेगळे कोऑपरेटिव्ह सोसायटीज असतात, सहकारी संस्था, पतसंस्था ज्या सहकारी कायद्याखाली नोंदणी झालेल्या आहेत, तर त्यांच्या कर्जाचा बोजा असेल, ती जर मिळकत त्यांच्याकडे गहाण दिलेली असेल आणि कर्जाचा बोजा असताना जर एखादं खरेदीखत करून घेतलं गेलं किंवा त्या मिळकतीच्या मालकानं त्या पतसंस्थांचा, ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत की ज्याची नोंदणी महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम जो आहे त्याच्याखाली झालेली आहे.